नमस्कार, मी पंजाब डख. पण राज्यात हा पाऊस सर्व दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत बदलत पडत जाणार आहे. दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात मुक्काम करत जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमचा कांदा असेल तर झाकून ठेवा, कारण की तुमच्या बीड जिल्ह्यात देखील चांगला पाऊस पडणार आहे, सोलापूर जिल्ह्यात देखील चांगला पडणार आहे, त्याच्यानंतर नगर जिल्ह्यात देखील आहे, पुणे देखील आहे, म्हणजे कोकणात देखील. म्हणजे सांगायचं झालं तर उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, त्याच्यानंतर खानदेश या या विभागामध्ये पाऊस आहेत, पण भाग बदलत आहे. म्हणजे सर्व सर्वदूर सारखा नाही पडणार, कुठं तर विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. विदर्भात मात्र थोडं फार पावसाचं प्रमाण कमी आहे, पूर्व विदर्भात थोडं तर त्याच्यापेक्षा थोडं कमी आहे. फक्त पाऊस हा म्हणजे इकडं कोकणात कोकणात कोकणपट्टी, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये थोडं जास्त आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. कारण की आणि योगायोगानं तुम्हाला सांगतो की ह्या नेमका कांदा काढायला नगर जिल्ह्यातला, नगर, गंगापूर, त्याच्यानंतर या जिल्ह्यातच कांदा जास्त काढणी चालू आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी काय करा, ते कांदा काढून झाकून घ्या, कारण की राज्यात मंगळवार, बुधवार, गुरुवार पाऊस आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक लगेच उद्याची एक मेसेज देणार आहे. धन्यवाद.